तर मी घेतलेल्या ह्या नवीन ट्रायपॉडचा रिव्ह्यू तुम्हाला आज मी देते, पण त्याच्या अगोदर सकाळी ती मी बनवली होती भरलेली वांग्याची भाजी. तसे आमच्या इथे जास्त करून ग्रेव्हीची आणि मसाल्याचीच भाजी होती वांग्याची. चला म्हणलं आज सिंपल असं भरलेलं वांगच बनवूया. त्यासाठी कढईत तेल टाकलं, शेंगदाणे टाकले, हिरव्या मिरच्या टाकल्या दोन चार, लसणाच्या पाकळ्या टाकल्या आणि अद्रकचा एक तुकडा टाकून खमंग असं याला भाजून घेतलं. मिक्सरमध्ये हे काढून घेतलं. याच्यामध्ये धने पावडर, लाल तिखट, हळद आणि एक प्रवीण मसाला एक एक चमचा टाकून घेतलं. थोडीशी कोथिंबीर टाकून याला बारीक करून घेतलं मिक्सरमध्ये. आता बारीक केलेली ही पेस्ट सगळ्या वांग्यामध्ये व्यवस्थित भरून घ्यायची आणि गरम गरम तेलामध्ये हे सोडून घ्यायचे वांगे. याला दोन मिनिट झाकून घ्यायचं, परत एकदा त्याला परतायचं आणि राहिलेला जो मसाला आहे तो सगळा याच्यामध्ये ऍड करायचा. याला पण थोडा वेळ परतून घ्यायचं. थोडंसं पाणी टाकायचं, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. आता याला झाकून ठेवून थोडं शिजू द्यायचं वांगे शिजेपर्यंत. वांग्याला छान तेल सुटलं की भाजी आपली परफेक्ट अशी तयार आहे. आणि मिक्सरमध्ये काढून घेतानाच मीठ टाका बरं का, मी सांगायचं विसरले तुम्हाला. त्याच्यानंतर प्रक्षिताला त्या दिवशी घेतलेले हे गुंड चांदीचे आहेत, चारशे रुपयामध्ये एक जोड बसलाय आणि सोन्यापेक्षा रेग्युलरसाठी हेच बेस्ट आहे. त्याच्यानंतर हे ट्रायपॉड, पहिला ट्रायपॉड माझा तुटलाय. तुटल्यानंतर बरेच दिवस मी त्याच्यावरती काढले होते. आता म्हणलं चला घेऊयात, कारण खूप जास्त अडचण येत होती मला आणि थोडासा महागामधला घेतलाय, म्हणजे हजार रुपयाला मला पडलाय हा. तसं अडीचशे तीनशे रुपयाला पण भेटून जातो. मी पहिल्यांदा स्टार्टिंग त्याच्यापासूनच केली होती, नंतर पाचशेचा सहाशेचा घेतला आणि आता हा वाला घेतला. एकदम हेवी आहे, क्वालिटी पण एकदम याची बेस्ट आहे. सोबत एक रिमोट आलेला आहे, आपल्याला फोटो वगैरे काढायचा असेल तर. हाईट तर तुम्ही बघू शकता आणि थोडंसं लक्षात घेतलं की आपल्याला व्यवस्थित त्याला हँडल करता येतं.
चला तर भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.